नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी खूपच वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी याआधी अशा प्रकारे कधीच बनवलेली नसणार. ही भाजी खायला इतकी टेस्टी लागते, नुसतं बघूनच डोळ्याने तुम्हाला इतकी भूक लागेल की सारखी सारखी ही भाजी तुम्ही बनवून खाल. बनवायची पद्धत खूपच सोपी आहे आणि घरच्या मसाल्यापासूनच ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दुधी भोपळा घेतलेला आहे, आणून मी स्वच्छ धुतला आहे. आता याची वरची साल काढून घ्यायची आहे. तर हे पहा, मी याची साल संपूर्ण काढून घेतली आहे. आता याचे दोन भाग करूया आणि त्यानंतर याचे मीडियम साईजचे तुकडे करायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मीडियम साईजचे सगळे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर मी संपूर्ण दुधी भोपळ्याचे असे प्रकारे हे तुकडे केले आहेत. आता एका बाउलमध्ये हे ट्रान्सफर करूया. आता मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, यामुळे कलर भाजीला खूप छान येतो. अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेला आहे. यानंतर 2 चमचे मोठे तेल घालायचं आहे. तेल इथे तुम्ही कोणतंही वापरू शकता. तेल घातल्यामुळे मसाला व्यवस्थित दुधी भोपळ्याला लागला जातो आणि बाइंडिंग खूप छान येते. आता हाताने सगळं व्यवस्थित मसाला या भाजीला कोट करून घ्यायचा आहे. तर सगळा मसाला व्यवस्थित अशा पद्धतीने हाताने चांगला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी ही चवीला खूपच टेस्टी लागते. मसाला चांगला लावून झालेला आहे. 15 मिनिटं असेच मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं आहे. आता या भाजीसाठी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, 1 मोठा चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद पावडर, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स आहे ती घातलेली आहे. 2 चमचे गाठिया शेव घातलेले आहेत. 2 ते 3 चमचे शेंगदाणे भाजून घेतले आहेत, त्यानंतर सालं काढून यामध्ये घालायची आहेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. आणि हे सगळं बॅलेन्स करण्यासाठी इथे मी थोडासा गूळ घातला आहे. पाणी न घालताच मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं आहे. आता भाजी बनवायला घेऊया. तर तेलामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं गरम झालं की 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 1 मोठा बारीक चिरलेला कांदा घालून चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा मीडियम गॅसवरच चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर आलं लसूण ठेचून घातला तरीसुद्धा चालेल. आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटणसुद्धा यामध्ये घालून छान परतवून घ्यायचं आहे. चांगला सुगंध येईपर्यंत या तेलातच परतवायचा आहे. मसाला करपू नये, जळू नये यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यामुळे मसाला करपत नाही.
तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी एक टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे, ती टोमॅटो प्युरीसुद्धा घालायची आहे. इथे तुम्ही टोमॅटो चिरून घातले तरीसुद्धा चालेल, पण मी इथे टोमॅटो प्युरीचा वापर केला आहे. थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे आणि चांगला एक याला मसाल्याला कड काढून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगला कड काढून घेतल्यानंतर आपण दुधी भोपळा जो मॅरिनेट करून ठेवला आहे तो यामध्ये घालायचा आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना आणि मसाला बनवताना म्हणजे वाटण बनवताना सुद्धा मिठाचा वापर केलेला होता. आता या भाजीत पाणी घालताना इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे, यामुळे भाजीला खूप चांगली चव येते, खूप छान टेस्टी भाजी होते. आता मिक्स करून सगळं व्यवस्थित घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं मंद गॅसवर ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनटं झालेली आहे, मी 10 मिनटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या भाजीला मस्त तर्री आलेली आहे आणि भाजी आपली आता तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि भाजीवर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. बऱ्याच जणांना दुधी भोपळ्याची भाजी अजिबात आवडत नाही, तर तीच तीच एकाच प्रकारची भाजी बनवून जर तुम्ही कंटाळला असाल तर अशा पद्धतीचं वाटण बनवून एकदा भाजी ही बनवून बघा. नुसती वासाने आणि डोळ्यानेच खावीशी वाटणारी अशी चमचमीत आणि झणझणीत अशी दुधी भोपळ्याची भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल ही माझी खात्री आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.